करवीर नगर वाचन मंदिराच्या वतीनं वि. स. खांडेकर व्याख्यानमाला सुरू आहे. त्यामध्ये अखिल बाहेती यांचं व्याख्यान झालं. टाइम मॅनेजमेंट आणि लाईफ मॅनेजमेंट या विषयावर बोलताना बाहेती यांनी नकारात्मक विचार करणं बंद करावं, आपलं काम आणि आयुष्य यांची सांगड घालावी असं आवाहन केलं.
करवीरनगर वाचन मंदिरच्या वतीनं वि. स. खांडेकर व्याख्यानमाला सुरू आहे. या व्याख्यानमालेतील दुसरं पुष्प अखिल बाहेती यांनी गुंफलं. अध्यक्षस्थानी डॉक्टर नंदकुमार जोशी होते. Time management and life management या विषयावर बाहेती यांनी विचार मांडले. सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आता वेळेसह आयुष्याचं व्यवस्थापन करण्याची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. एखादं बीज जमिनीत पेरतात तेव्हा प्रत्येकातून रोप उगवेलच असं नाही. तशीच अवस्था आपल्या कामाची असते. आयुष्यात संघर्ष आणि धडपड अटळ आहे, पण नकारात्मक विचार न करता आपल्याला सुंदर आयुष्य मिळालंय, सामाजिक ऋणातून उतराई होण्याची संधी मिळाली आहे असा विचार करावा, असं बाहेती म्हणाले. दरम्यान नंदकुमार मराठे यांच्या हस्ते बाहेती, सचिन कुलकर्णी आणि सुरेश सोनटक्के यांचा सत्कार झाला. यावेळी नंदकुमार दिवटे, मंगेश राव, चंद्रशेखर फडणीस यांच्यासह श्रोते उपस्थित होते.